तर भावाने आणि माझ्या बहिणीनो, आज गुड मॉर्निंग नाही, गुड इव्हिनिंग गुड इव्हिनिंग आहे आज. आणि दुपारी जाऊन मस्तपैकी आता अकरा नंबर गाडी धरून डबा घेऊन आलोय. आईसाहेब आमच्या जेवायला बसल्यात बघा. मम्मी इकडे बघ, हाय का हाय हाय.
हाय.
जेवायला बसल्यात, मी पण जेवायला वाढून घेतले. आता आपला दही चटणी आहे, कोबीची भाजी आणि कशाची आमटी का मुगाची आमटी ना, मसुराची आमटी.
मसुरत मसुरत.
आईसाहेब आमच्या जेवायला गरगरीत आता मस्तपैकी जेवून द्यात. येताना दही पण आणले आज, की पोट भरून जेवतो आणि मग तुम्हाला दाखवतो व्हिडिओ आता निवांत. कारण सकाळचं काही व्हिडिओ करायचं झालं नाही, चार्जिंग आपल्याला लाईट पण गेली त्याली, त्यामुळे आत्ताच चालू केला, त्यावर समजून घ्या. ही चटणी असं मिक्स करून कोण कोण खाते भावानं आणि बहिणीनं मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या आईसाहेब तर काय नको म्हणलं, देऊ तुला, हे देऊ काय नको म्हणाला आईसाहेब.
नको नको.
मला तर लय आवडते, त्यामुळं मी तर खाल्ल्याशिवाय गप बसत नाही. आपल्याला दही चटणी लय आवडते प्रमाणाच्या बाहेर, आणि त्या संगत जर भाकरी असली मग तर काय विषयच नाही. त्यामुळे आज पहिला जेवणात थोडी देतो मग सांगतो. त्यात आवडीची भाजी आपली, त्यामुळे विषयच नाही भावांनो. जेवायला या आणि मनसेला जेवायला बोलवलं नाही म्हणून. भावांनो माझ्या बहिणीनो, माझं जेवण झाले लागलेच माझी भांडी नेऊन ठेवतात, म्हणजे कसं एक एक ताप आपलं कामं कमी होते तो. मी कसं बरं धुयाला की नाही निवांत बरं पडतं, इथे ठेवतो. ते पण जेवायला अजून अर्धा तास लागेल. मला मम्मी कावल्या लई वाईट जेव आणि पहिला मोबाईल बघत बस म्हणून मी व्हिडिओ बंद केला. मम्मी किती वेळ लागेल जेवायला तुला?
हं.
अर्धा तास म्हण.
अजून अर्धा तास.
<laughs> मी सांगेल ती म्हणते. लागलंच भात वाढून घेतो, म्हणजे मला लुटून लुटून काढायला बरं. थांबा एक मिनटं भावानो, कसं बाकीची कामं करायला मी मोकळा हो, हे जेवण वाढून झालं की बस एवढंच.
बस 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 बस.
हे कापड भरून जेवायचं दाबून. पहिलवान कशी व्हायचीस बरी, कशी व्हायचीस लवकर? हा हा आमटी खा आणि घे भाजी भात चपाती अर्धी अर्धी खा दाबून, खाशील तर पैलवान होशील. आणि बरोबर आहे की नाही भावानो? कसं आहे माहिती आहे का विषय, आज लय वेळ आलता सकाळी उठायला, त्यामुळे सकाळी व्हिडिओ करायला जमलं नाही, म्हणताना आत्ता केलो या, तेवढं समजून घ्या. बरेच कामं केलं सकाळच्या, लाईट गेली त्याली मोबाईल चार्जिंग लावा पण मिळाला नाही, म्हणून सकाळच्या केला नाही, आत्ता करायला लावले. आणि कसं दिसायला भाऊ तुमचा दाढी केल्यावर चकचकीत. बघा हे कायम उताना पडलेला असतो इथंच, काल लावलेली मी आणि सगळी पाक सगळी पाक इसकडून पडल्या, काय करायचं सांगा. हे बघा आता आणि लावून ठेवायला पाहिजे मला व्यवस्थित, ते काय नंतर लावतो. जेवस तर पाच मिनटं पडतो मी थोडा वेळ, लय दमलो आता. पावसात गेलतो डबा आणायला, दाढी करायला पण चालतच गेलतो, डबा आणायला पण चालतच गेलतो. पाय लागल्यात जरा बारीकमध्ये दुखायला, थोडा वेळ जरा पडतो. आईसाहेबांचं जेवण झालं की बघूया मग पुढचं काय काम करायचं. ओके मला एक जण काल म्हणालता, भावा धुणं भांडी करताना व्हिडिओ टाकतोस, तुला लाज वाटते का नाही? तर भावा मला तुला एक सांगायचं आहे, लाज आणि माज या दोन्ही गोष्टी आयुष्यात नसल्या पाहिजेत, कारण त्या नसल्या तरच माणूस समाधान राहते आणि वर जाते, लक्षात ठेव, नाहीतर जात नाही. त्यामुळे लाज आणि माज सोडून जगायचं. जेवण झाले आमच्या आई साहेबांचं, उगाच दंगा करत बसल्यात कुठे. मला कावत भांडी धुवायची आहेत मला, म्हणलं पाऊस प्यायची त्या भांडी धुवायची. तर यांचं काय चाललंय बघा. काय म्हणलीस आता, काय म्हणलीस सांग, काय म्हणलीस, काय म्हणलीस सांग की, हा काय म्हणलीस सांगणार?
मला झोपायला मग झोपलो.
मला झोप आल्या, मी झोपणार आहे. भावानो बहिणीनो, झोप आल्या आई साहेबांना. आता आज काय लय मोठा व्हिडिओ झालेला नाही, पण आई साहेबांना झोपवत आता, कारण मला भांडी पण धुवायची आहेत. लय जण मला मेसेज केले भांडी धुत त्याला पण एखादा व्हिडिओ कर म्हणून, तर ते पण करूया आपण, टेन्शन घेऊ नका तुम्ही. आणि काय सांगायचं होतं तुम्हाला, मला एकट्याला काल विचारला होता जगायचं कसं, तर जगायचं असं भावानो, टेन्शन किती पण असू दे, जगायचं तर समाधानानं जगायचं आणि आजचा दिवस कसा समाधान जगता येईल हे बघायचं, कारण उद्याचा भरोसा कोणाला नाही, एवढं लक्षात ठेवा. जे काय जगायचं आहे ते आजच्या दिवसातच जगायचं. आजचा आणि आत्ताचा दिवस महत्त्वाचा आहे, उद्याचा दिवस कोण बघायला आलेला नाही, बघायला मिळणार पण नाही. त्यामुळे काय जगायचं समाधानानं आत्ताच जगून घ्या. पहिला झोपवतो, नाहीतर पहिला मरत आणि परत आणि काऊ खायला लागला बाबा. इकडे
अरे
काय किती उपाय ये बाय, उचल, एक दोन तीन, हा चल ये ये ग माझं पिल्लू, एक दोन साडे माडे तीन.
यो
खाली हातरू काय काय हातरू नाही दपट
आता किती आहे दुपटे आणि वाजता खाली.
आता खाटावर जरा थंड वाजते हो, त्यामुळे जरा हातरा लागते, नाही तर कसं आहे माहिती आहे काय, खाली गार लागते ते, पाऊस एक पडायला बाहेर सगळं गार गीच झाले, त्यामुळे जरा या. चल ग सके चल ग सके मम्मी पप्पी बाय ग, एक दोन साडे साडे तीन. चला गुड नाईट भावानो, बाय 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 म्हण,
Bye bye.
Bye bye. Video video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आता तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. आमच्या राणी सरकार आता झोपलेले आहेत, त्यामुळे आता बऱ्यापैकी आपली कामं दुपारपर्यंत आवरली. आता भांडी तेवढी धुवायची राहिली तेवढी धुणार मस्तपैकी, मी पण झोपणार आता एक तासभर, नंतर उठून बाकीचे काय असेल ते कामं बघायची. भांडी आपली गोळा करून घेतली तेवढी लय काही नाही, तेवढी चारच भांडी आहेत आपली. भांडी धुयाचं काय वाटत नाही, तर हे असं पाणी काढावं लागतं की नाही, त्यामुळे डोकं फिरते है ना, सगळं टाकीतनं पाणी काढा. कसं आहे माहिती आहे काय, भांडी धुयाचं काय ताप होत नाही, पण हे की नाही पाणी काढायला डोकं दुखतं.
अंधार असल्यामुळे मी भांडी घासलेलं तुम्हाला दिसणार नाही, पण मग आपली भांडी इथे ठेवल्यात आणि दोन घेणार आहे. दोन झाल्यावर व्हिडिओ करतो, कारण लयच अंधार पडालाय, दिसनाच झाले काय सुद्धा. कधी एकदा गार पाण्यात हात बाहेर काढतोय आणि कधी एकदा भांडी धुवून होत्यात असं होते. का म्हणजे काय लय जण वाजते असं गार पाण्यात हात घालायचं म्हटलं की नाही भावानो आणि बहिणीनो अजिबात नको वाटते, डोकं फिरते भांडी धुयायचं म्हटल्यावर. गॅस पण संपला दोन दिवस झाले, त्यामुळे पाणी गरम करायची पण बोंब झाली हो. तर पाणी गरम केलं असतं मस्तपैकी आणि मग धुतली असती. तर विषय कसा आहे, कसं आहे संसार कसा वाजते, भांड्याला भांडं तडाखते की नाही, सुट्टी नाड असते आपल्याकडे. असू दे यार, भांडी होती तेवढी आपली दोन ढीग लावलेला आहे.